नमस्कार सगळ्यांना, माझ्या व्हिडिओमध्ये आणि यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज व्हिडिओ करायला खूप उशीर झाला बरं का. आज करायचीच नव्हती पण आता केली. चला तर आज कारभारी गेलं तर सांगोलला, तर त्यांनी आम्ही कंटाळणारे कामं केले ते म्हणल्यावर आम्हाला खायला घेऊन आले. ते काय आणलं दाखवत्या. हे आम्हाला आणले काय नवीन नवीन असते बरं का, काय ते आम्हाला नवीन नवीन आणतात रोज. काय काय हे असं आणलं ते. चला आम्ही पण त्यांच्याकडून घेतो माहिती आहे कसं खायचं काय ते. तर चला बाय, या सगळेजण खायला. मस्त आहे अहो. ह्याला काय म्हणायचं? दापोली.
दाबोली.
<laughs> दाबोली. आता बघा गुरांचं टायमिंग झालं आहे वरण टाकायचं. आणि गुरं कशी वरडायला लागलेत बघा, बरोबर टायमिंगला उभा राहतात वैरण टाकायसाठी. आणि ही रेडी आहे ना, हिला वैरण ठेवली म्हणलं की त्या सगळ्या पाठीचा इसकटा करते. किती वैरणचा नाश केलाय बघा हिनं. हिला जरा एक दिवस उपाशी मारल्याशिवाय जमत नाही, बरोबर वैरण खाते. चला ठेव, चालू झालं यांचं वरडायचं. चला तर मी आज घेतले शेडमध्येच वैरण टाक. पुढं पाहून काय आहे? हे कशी वरडते? मस्त आहे हो. पाणी पिलता खरं पाणी नसल्यावर काय पितं. मेंढी गेलेली पळत आली माघारी. काय बाई, आता घरी वरडत उपाशी मारायचं आहे.
मेंढीचा काय प्रॉब्लेम आहे तुमच्यावर?
ती कोकऱ्यामुळे माघारी येते.
तिला काय झालं हिंडाय मेंढरात तर वाढ.
बघ की आता एक तर सोडत नाही, टाइम मिळाल्यावर सोडल्यावर पाय मोकळं करून येतं घरी, पळत घरीच येते.
बंद कर.
तर चला आता मी गुरं बांधून वैरण टाकून घेतले आणि वैरण खाते ती तोपर्यंत धाराचं टायमिंग होतं आहे. मग आज वैरण तोडून यावं म्हणलं, कारण आज वैरणीचा माझ्याकडं आला नंबर. तसा रोज नसतो माझ्याकडं, हेच तोडतात, पण आज ह्यांना जरा काय तर काम लागलं त्यामुळे वैरण माझ्याकडं आली आज. चला वय घेते म्हणलं पटदिशी वय धाराचा टायमिंग होस तर वैरण तोडून येतोय आपण. मग तोडून येते वैरण पटदिशी. तर वैरण तोडूस तर टायमिंग पण होते ना धाराचं, धार काढून यावं म्हणलं. इथं घरापासलं बागत आहे, इथनंच वाट आहे वैरण तोडा जायला. हिची पाणी ह्याला मारलं नाही ना अजून, नेटवर्क करून घेतली नाही अजून. ही घरापासली करायची. थंडीत उठूच वाटत नाही ना, काय करायचं मग. सकाळची लाईट आहे, लाईट जाते 6:30लाच. तर चला मी घेते वैरण तोडून. वैरण घेतले तोडून, हो का, अशी तोडली, 4 भार होते म्हणजे एक घाडा भरतोय. तर चला जाते आता घरी. कसं उंची आलाय घास. काय धार काढायची ना?
हो.
पायपाला थोडं
पडशील पडशील.
बाजूला कवर गाय ना चालला पाणी.
तखंड.
धाराचा टायमिंग झाला, धारा काढायला लागली.
हो का, आमची मम्मी धार काढ लागली.
मेंढर पळायला लागली होय.
मेंढर पळायला लागली ते.
ती एक मेंढी त्या कोकऱ्याच्या ह्याच्यानं थांबत नाही तिकडं ग.
काय?
ती एक मेंढी कोकऱ्याच्या ह्याच्यानं पळून येते सगळी.
हा, म्हणून सगळी भीती ते.
सगळीच पळते तिच्या नादा, एकटीच्या नादात सगळी पळते ग.
ऐक.
आणि असं चालू आहे बघा माझी धार काढायची. दिसतंय तुम्हाला कसं पाईपातनं दूध पळतंय बाबा. असं धारा चालू आहे त्या. आता आमच्या धारा सुरू झाल्या त्या. गाईंच्या धारा झाल्या की मग म्हशीची धार काढून घेते मी आधी. तर चला, शेण ओढून घेतलं नाही अजून. मला वाटलं गाई इकडं उभा राहील, पण गाई जाऊन उभा राहिली त्याच्यातच. काढून ह्याची आणि आता हिला ठेवली पेंट. असं पेंट ठेवतो आम्ही. लय पण ओली पण नाही करत आणि लय पण वाळली नाही, असं थोडंसं ओलवून ठेवतो आम्ही. तर तिला पेंटची वाट बघते, पेंडीची. तिला जोपर्यंत पेंट होत नाही तोपर्यंत तिचा कालवा चालू असतो. चला देतो तिला पेंट ठेवू का?
चला, आमची मम्मी काय करते बघू. चला बघूच तर. आमची मम्मी म्हशी धार काढते.
म्हशीची धार चालू आहे, म्हशीची धार चालू आहे. तू केलं नाही का मेंढरान टाकली नाही?
करायला लागलोय आता ग. मार्गच भरायला जायचं आहे.
जावं की मेंढरांचं थोडं करून कोकऱ्यांना दूध पण.
आणि जातो.
काढले आता मी दूध.
काढले बी. किती राहिले अजून?
एक थेंब राहिले, थोडं राहिलं.
आता करतो मेंढराजून जातो घरा. दे गाऊ द्या, जाऊ.
उद्या सकाळी लवकर जातो का?
होय, रविवार आहे उद्या, जाऊ उद्या.
चालतंय. धारा धारा पेंट सगळं झालंय आमचं, बाहेरचं उरकून घेतलंय. आणि मग आता म्हणलं चहा करावं, म्हशीचं दूध काढलंय म्हणल्यावर चहा करा म्हणलं, कारण की मला हिरव्या दुधाचा चहा आवडतो. त्यामुळं मग मी अगोदर मग सकाळी पण म्हशीचं धार झाल्याशिवाय चहा करत नाही, संध्याकाळी पण म्हशीचं धार झालं तर चहा, कारण मला हिरव्या दुधाचा चहा आवडतो. 4 वाजता केला तरी पण मी चहा नंतर म्हशीची धार काढली का चहा करते. मग आत्ता मी चहा ठेवला आहे आणि चहा पिते बघू. हे गॅसवर मी चहा ठेवला आहे, चहा शिजतोय. आणि हिरव्या दुधाच्या चहाला शक्यतो पाणी थोडंच ठेवायचं, कारण की चहा मस्त लागतो. दूध जास्त वाटायचं, चहा मस्त लागतो हिरव्या दुधाचा. मग इथं ही म्हशीची धार काढून आणले आणि ह्याच्यात आज मिरच्या हा आणले त्या म्हणल्यावरती मिरचू करून घ्यावं म्हणलं, त्यासाठी लिंबू घेतलं आहे. मिरचूत लिंबू पण टाकायचं आहे. आम्हाला मिरचूत लिंबू टाकलं की मिरचू आवडतं, त्यामुळे आम्ही लिंबू टाकून घेतो. चला मग मी चहा पिऊन घेते.